नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका. आज आहे सव्वीस जानेवारी, प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तसेच आज आमच्या महालक्ष्मी आधार फाउंडेशन अंतर्गत हळदी कुंकूचा कार्यक्रम अ, आमच्या कार्यालयामध्ये होत आहे. सर्व महिलांनी या स- कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यावा. आज आमच्या हळदी कुंकूच्या कार्यक्रमामध्ये महिलांसाठी आम्ही एक अ, अनोखा पद्धतीचा हळदी कुंकू आयोजित केलेला आहे. त्यामध्ये आम्ही अ, पेन अ, वाण स्वरूपात आम्ही भेट देत आहोत. पेनाचं महत्त्व हे आहे की पेन असला की मा कोणत्याही व्यक्तीवर, मनावर आणि त्यांच्या बुद्धीवर कोणी ताबा घेऊ नाही शकत वर तसेच कलम की ताकद ही बहुत होती है. अशा पद्धतीचा आपला अनोखा हळदी कुंकू कार्यक्रम आहे. तर सर्व महिलांनी या कार्यक्रमात सहभाग घ्यावा. धन्यवाद.